वर्धा जिल्ह्यातील अलीपूर येथे सेंट जॉन स्कूलमध्ये पदवीदान समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी विठ्ठल तपासे, शिक्षण विस्तार अधिकारी कारंजा, नितीन चंदनखेडे, माजी सरपंच, अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर अतुल्या, उपमुख्याध्यापिका सिस्टर अर्शिता मंचावर उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. स्वागत गीत के जी वनच्या विद्यार्थी यांनी प्रस्तुत केले. यानंतर के जी टूच्या विद्यार्थ्यांनी कन्वोकेशन ड्रेसमध्ये डिग्री घेऊन सन्मानित करण्यात आले. तसेच के जीच्या विद्यार्थ्यांमार्फत विविध डान्स व कलांचे सादरीकरण करण्यात आले. प्रमुख अतिथी व मुख्याध्यापिका यांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभकामना दिल्या व मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षिका सुनीता सुरकार तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरती कलोडे, नितीन नव्हाते यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. India news T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.